नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून लक्ष्मण हाके यांचा जालना या ठिकाणी चाललेला उपोषण आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. ओबीसी समाजाच्या मध्ये मराठा समाजाचा समावेश करू नये आणि ओबीसीना आपल्या सवलती मिळाव्यात, त्या दृष्टीनं ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके हे 9 दिवसापासून राज्य सरकारच्या विरोधात उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यामुळे राज्याचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये चाललेला संघर्ष आणि त्या संघर्षामध्ये ओबीसींवर अन्याय होतो आहे, ओबीसींमध्ये मराठा समाजाचा समावेश होत आहे. त्यामुळं लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाला महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळतो आहे. त्या दृष्टीनं वंचितचे प्रकाश आंबेडकर, विरोधी पक्षनेते वट्टेवार आदी मान्यवर मंडळी त्या ठिकाणी गेलेली आहे आणि त्यांनी उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातील वातावरण तापलेलं आहे आणि आगामी विधानसभेमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी यांच्यामध्ये सामना लढणार आहे आणि ओबीसी समाज सत्तेवर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. हाकेच्या आंदोलनामुळं ओबीसी समाजामध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे. ओबीसीला जाणीव झालेली आहे की आपल्या हक्कांवर गदा येते आहे आणि मराठा समाज आपल्या हक्कांवर हक्क डावलते आहे, म्हणून त्यांनी हाके यांनी आंदोलन केलेलं आहे. आणि त्याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, हाक्यांचं म्हणणं काय आहे आणि त्याला आपलं आपलं म्हणणं काय आहे हे देखील सांगा आणि कॉमेंट्स करा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.